देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदासाठी पाठिंबा जाहीर करून अजितदादांनी एकनाथ शिंदे आणि शरद पवार दोघांनाही शह दिलाय का? हा प्रश्न विचारायची काही कारणं आहेत. महायुतीला 235 जागांचं प्रचंड बहुमत मिळालं. भाजपला देखील 132 अधिक मित्र पक्ष आणि अपक्ष असे मिळून 137 आमदारांचं समर्थन आहे. एवढ्या प्रचंड बहुमतानंतर दोनच दिवसात सरकार स्थापन होईल अशी सर्वांची अपेक्षा होती. पण सरळ रेषेत जाईल ते राजकारण कसलं. भाजपच्या आमदारांचा आकडा पाहून मुख्यमंत्री त्यांचाच होईल हे निश्चित होतं. पण आधी मुख्यमंत्रीपद, त्यानंतर उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपदासह इतर पदांसाठी एकनाथ शिंदे यांनी ताणून धरलं. त्यामुळे निकालानंतर दोनच दिवसात सरकार स्थापन होऊ शकलं असतं, त्याला तब्बल 14 दिवसांची वाट पाहावी लागली. पण एका बाजूला एकनाथ शिंदे यांनी ताणून धरलं असलं तरी दुसऱ्या बाजूला 41 आमदारांचं बळ असलेल्या अजितदादांनी मात्र निकालाच्या दुसऱ्याच दिवशी मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis यांच्या नावाला पाठिंबा जाहीर करून टाकला. पण भाजपने नैसर्गिक मित्र असलेले एकनाथ शिंदे ताणून धरत असताना अजितदादांनी भाजपला पाठिंबा जाहीर करून नक्की काय मिळवलं? लगेच पाठिंबा जाहीर करण्यापेक्षा काही काळ थांबून भाजपवर दबाव वाढवून अजितदादांना अधिकच्या गोष्टी मिळवल्या आल्या नसत्या का? अजितदादांना भाजपला पाठिंबा देण्याची घाई नेमकी का झाली हे सगळं समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. अजितदादांनी सर्वात आधी भाजपला पाठिंबा जाहीर करून मिळवलेली पहिली गोष्ट म्हणजे भाजपचा विश्वास. राष्ट्रवादी आणि भाजप हे कधीही नैसर्गिक मित्र राहिलेले नाहीत. devendra fadnavis यांनी देखील अनेक मुलाखतींमध्ये शिवसेना हा आमचा नैसर्गिक मित्र तर राष्ट्रवादी पक्ष हा आमचा स्ट्रॅटेजिक पार्टनर असल्याचं सांगितलंय. पुढील काळात ajit pawar देखील आमचे नैसर्गिक मित्र होतील असंही devendra fadnavis म्हणाले. पण यापूर्वी भाजपने राष्ट्रवादीवर, विशेषतः अजितदादांवर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत. सिंचन घोटाळ्यातील अजित पवारांच्या विरोधातील फडणवीसांच्या गाडीभर पुराव्यांची आजही चर्चा केली जाते. अजितदादांना सोबत का घेतलं हे पक्षाच्या केडरला आणि मतदारांना समजावून सांगण्यात भाजपला नाकीनऊ आले होते. संघाचा देखील अजित पवारांना सोबत घेण्याला विरोध आहे हा सूरही अधूनमधून आळवला जात असतो. ajit pawar कधीही महायुती सोडतील, ajit pawar हे ट्रोजन हॉर्स आहेत आणि शरद पवारांनी महायुतीमध्ये अजित पवारांना मुद्दाम पाठवलं आहे असं सातत्याने बोललं गेलं. निकालानंतर जर त्रिशंकू स्थिती उभी राहिली तर ajit pawar कधीही शरद पवारांकडे आणि पर्यायाने महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात असंही बोललं गेलं. पण एवढं सगळं संशयाचं राजकारण होत असताना देखील ajit pawar महायुतीसोबत ठाम राहिले. विधानसभा निवडणुकीत महायुतीला याचा फायदाच झाल्याचं दिसून आलं. भाजप आणि शिवसेनेकडे कधीही वळू शकणार नव्हती अशी मुस्लिम मते अजित पवारांमुळे महायुतीच्या बाजूने वळली आणि त्याचा परिणाम म्हणजे महायुतीला मिळालेलं प्रचंड यश. हे यश मिळाल्यानंतर अजित पवारांनी कोणत्याही मागणीशिवाय दबावाचे राजकारण न करता मुख्यमंत्री पदासाठी भाजपला पाठिंबा जाहीर करून टाकला. यामुळे काय होणार आहे तर अजित पवारांच्या भोवती जे संशयाचं वातावरण होतं ते निवळायला मदत होणार आहे.
अजित पवारांनी भाजपला पाठिंबा जाहीर करून खेळलेली दुसरी खेळी म्हणजे शिंदेंना बॅलन्स करणं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत महाविकास आघाडीतून जे आमदार बाहेर पडले त्या सर्वांनी ajit pawar यांच्यावर टीका केली होती. अर्थमंत्री असलेले ajit pawar आम्हाला फंड्स देत नाहीत अशी टीका या आमदारांनी केली होती. त्यामुळे ajit pawar महायुतीचा भाग झाले ते शिंदेंना आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांना पटणारं नव्हतं. मात्र महायुतीचा धर्म म्हणून त्यांनी ती गोष्ट स्वीकारली. एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण आणि त्याच्यासारख्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर करणाऱ्या योजना आणल्या, त्याही अर्थमंत्री म्हणून अजित पवारांना पटलेलं नव्हतं अशा बातम्या आल्या होत्या. निवडणुकीत सुद्धा ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांचे उमेदवार सिंदखेड राजा आणि देवळाली इथे एकमेकांच्या विरोधात उभे होते. दोन्ही ठिकाणी अजित पवारांचे उमेदवार निवडून आले. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांच्यात सर्व काही आलबेल आहे असं म्हणता येत नाही. अशा स्थितीत एकनाथ शिंदे दबावाचं राजकारण करत असताना ajit pawar यांनी मात्र भाजपला पाठिंबा जाहीर करून टाकला आणि भाजपच्या गुडबुक्समध्ये राहिले. त्यामुळे पुढील काळात भाजप शिंदेकडे नेहमी संशयाच्या दृष्टीने पाहण्याची तर अजित पवारांकडे व्यवहारी राजकारणी म्हणून पाहण्याची शक्यता जास्त आहे. भाजपला पाठिंबा जाहीर करून अजित पवारांनी sharad pawar आणि उद्धव ठाकरे दोघांनाही शह दिलाय. 2014ला राज्यातील सर्वच प्रमुख पक्ष वेगवेगळे निवडणूक लढले होते. त्यात भाजपला सर्वाधिक 122 जागा मिळाल्या, पण बहुमत कोणालाही एकाला मिळालं नाही. अशा स्थितीत 41 आमदार असलेल्या राष्ट्रवादीने भाजपला बाहेरून पाठिंबा जाहीर करून टाकला. तोपर्यंत विधानसभेचे पूर्ण निकाल देखील आले नव्हते. निकालानंतर भाजप शिवसेना युती होईल असं वाटत असताना राष्ट्रवादीने भाजपला बाहेरून पाठिंबा देऊन शिवसेनेला कोणतीही खेळी करण्यासाठी जागा ठेवली नाही. शेवटी 6 महिन्यांनी शिवसेना सरकारचा भाग झाली. आता सध्याच्या निकालाकडे येऊया. भाजपकडे स्वतःचे 132 आणि अपक्ष आणि मित्रपक्षांचे मिळून 137 आमदारांचं समर्थन होतं. अशावेळी एकनाथ शिंदे आणि ajit pawar भाजपसोबत दबावाचे राजकारण करत राहिले असते आणि 2014 प्रमाणे शरद पवारांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला असता तर भाजपकडे 147 आमदारांचं समर्थन असतं. अशावेळी दोघांना सत्तेबाहेर ठेवून भाजपला एक हाती सत्ता राबवता आली असती. शिंदेंना संपवण्यासाठी कदाचित ठाकरेंनी देखील भाजपला समर्थन दिलं असतं. अशावेळी भाजपसाठी शिंदे आणि अजितदादा दोघांचीही गरज संपली असती. ती वेळच येऊ नये म्हणून अजित पवारांनी भाजपला पाठिंबा देऊन sharad pawar आणि उद्धव ठाकरे दोघांनाही शह दिल्याचं बोललं जातंय. आता यातून अजित पवारांना काय मिळालं तर दबावाचं कोणतंही राजकारण केलं नाही म्हणून कदाचित भाजप अर्थमंत्रीपद त्यांच्याच पक्षाकडे देऊ शकतं. याशिवाय त्यांना काही महत्त्वाची खाती आणि मोठ्या जिल्ह्याची पालकमंत्रीपद देखील मिळू शकतात.
अजित पवारांच्या समर्थकांना विविध महामंडळांवर देखील जागा मिळू शकते. दुसऱ्या बाजूला शिंदेंनी जे दबावाचं राजकारण केलं ते काही भाजप आणि devendra fadnavis विसरणार नाहीत. त्यामुळे शिंदेंना बॅलन्स करण्यासाठी अजित पवारांना प्राधान्य मिळू शकतं. म्हणजे भाजपला आणि devendra fadnavis यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर करून ajit pawar फायद्यात राहिले असं म्हणायला काही हरकत नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं याच्या प्रतिक्रिया आवर्जून आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि the पॉलिटिक्सला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.